नमस्कार. HIV आणि AIDS ही नावं ऐकल्यावर आजही अनेकांच्या मनात एक भीती निर्माण होते. पण हा आधुनिक युगातला सगळ्यात महत्त्वाचा संसर्गजन्य आजार नेमका आहे तरी काय, हे समजून घेण्यासाठी चला एका मोठ्या आकड्यापासून सुरुवात करूया.
3.61 कोटी. हो, 2000 साली जगभरात इतके लोक HIV किंवा AIDS सोबत जगत होते. हा एकच आकडा आपल्याला ह्या आजाराच्या जागतिक व्याप्तीची आणि गंभीरतेची जाणीव करून देतो. पण हा आजार नक्की काम कसा करतो? चला, याच्या मुळाशी जाऊया.
तर सुरुवात करूया अगदी मुळापासून. HIV आणि AIDS हे दोन शब्द आपण नेहमी एकत्र ऐकतो, नाही का? पण गंमत म्हणजे या दोन्ही गोष्टी एक नाहीत. त्यांच्यात एक खूप महत्त्वाचा फरक आहे. तोच फरक आधी समजून घेऊया.
तर HIV म्हणजे काय? हा एक विषाणू आहे, पण साधासुद्धा नाही. तो एक रेट्रोव्हायरस आहे. आता हे नाव जरा अवघड वाटेल, पण याचं काम एका गुप्त एजंटसारखं आहे. तो आपल्या शरीराच्या पेशींमध्ये गुपचूप शिरतो आणि आपलीच अनुवांशिक माहिती म्हणजे RNA त्या पेशीच्या DNAमध्ये घुसवतो आणि मग त्या पेशीवर कब्जा करतो. आणि त्याचं मुख्य लक्ष कोण असतं माहितीये? तर आपल्या शरीराचं संरक्षण करणारं सैन्य, आपली रोगप्रतिकार प्रणाली.
आणि मग AIDS म्हणजे काय? लक्षात घ्या, AIDS हा आजार नाही, तर ती एक अवस्था आहे, एक सिंड्रोम. ही HIV संसर्गाची शेवटची आणि सगळ्यात गंभीर पायरी आहे. म्हणजे जेव्हा HIV आपल्या शरीराच्या रोगप्रतिकार शक्तीला इतकं खिळखिळं करून टाकतो की आपलं शरीर साध्या सर्दी खोकल्याच्या जंतूंशीही लढू शकत नाही, तेव्हा त्या परिस्थितीला AIDS म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर HIV हा तो चोर आहे जो घरात घुसलाय आणि AIDS म्हणजे त्या चोरामुळे आपलं घर पूर्णपणे उघडं आणि असुरक्षित झालंय.
बरं, हा धोकादायक विषाणू एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो कसा, याबद्दल ना खूप गैरसमज आहेत. म्हणून खरं काय आहे ते स्पष्टपणे जाणून घेणं महत्त्वाचं आहे.
HIV पसरण्याचे मुख्यत्वे तीन मार्ग आहेत. यातला सगळ्यात सामान्य मार्ग म्हणजे असुरक्षित लैंगिक संबंध. जगभरातली तब्बल 75 ते 85% प्रकरणं याच मार्गाने होतात. दुसरा मार्ग आहे संक्रमित रक्ताचा संपर्क, म्हणजे उदाहरणार्थ इंजेक्शनसाठी वापरलेल्या सुया एकमेकांना वापरणं. आणि तिसरा मार्ग आहे संक्रमित आईकडून तिच्या बाळाला, म्हणजे गरोदरपणात, जन्माच्या वेळी किंवा स्तनपानातून हा संसर्ग होऊ शकतो.
इथे एक खूप फसवी आणि तितकीच धोकादायक गोष्ट आहे, तिला म्हणतात विंडो पिरियड. म्हणजे काय, तर संसर्ग झाल्यानंतर सुरुवातीचे काही महिने, समजा 1 ते 3 महिने, कधीकधी 6 महिनेसुद्धा, या काळात व्यक्तीची HIV चाचणी निगेटिव्ह येऊ शकते. असं का? कारण शरीराला अँटीबॉडीज बनवायला वेळ लागतो. पण यातला खरा धोका हा आहे की जरी चाचणी निगेटिव्ह असली तरी त्या व्यक्तीच्या शरीरात विषाणू सक्रिय असतो आणि ती व्यक्ती नकळतपणे इतरांना संक्रमित करू शकते.
ठीक आहे, तर विषाणू शरीरात शिरलाय. आता आतमध्ये काय घडतं? आतमध्ये एक सूक्ष्म पातळीवरचं युद्ध सुरू होतं. चला बघूया हा विषाणू आपल्या शरीराच्या संरक्षण प्रणालीला आतून कसं पोखरून काढतो.
HIV हा खूप हुशार शत्रू आहे. तो इकडे तिकडे लहान सहान सैनिकांवर हल्ला करत नाही. तो थेट आपल्या रोगप्रतिकार प्रणालीच्या सेनापतीवर म्हणजे कमांडरवर हल्ला करतो. या कमांडर पेशींना म्हणतात CD4+ T पेशी. याच पेशी बाकीच्या सैन्य पेशींना आदेश देत असतात की कुठे आणि कसा हल्ला करायचा. आणि HIV याच सेनापतींना एक एक करून संपवतो, ज्यामुळे अख्खं सैन्यच दिशाहीन होऊन जातं.
आणि हे तो ज्या पद्धतीने करतो ना, ते खरंच थक्क करणारं आहे. ही प्रक्रिया म्हणजे एखाद्या फॅक्टरीवर कब्जा करण्यासारखी आहे. बघा, पहिलं म्हणजे विषाणू येतो आणि CD4+ पेशीला बाहेरून घट्ट चिकटतो. दुसरं, तो स्वतःचा जेनेटिक कोड म्हणजे RNA पेशीच्या मूळ आराखड्यात म्हणजे DNAमध्ये मिसळून टाकतो. तिसरं, तो त्या पेशीलाच हायजॅक करतो आणि मग ती बिचारी पेशी स्वतःचं काम करण्याऐवजी चक्क एक विषाणू बनवणारी फॅक्टरी बनते आणि स्वतःसारखे हजारो नवीन विषाणू तयार करून बाहेर फेकू लागते.
आता एकदा काही विषाणू बनवणारी फॅक्टरी सुरू झाली की मग आजार हळूहळू पुढे सरकू लागतो. या आजाराच्या प्रवासाचे साधारणपणे तीन मुख्य टप्पे आहेत आणि हा प्रवास अनेक वर्षांपर्यंत चालू शकतो.
तर हा आहे या आजाराचा संपूर्ण प्रवास. सुरुवातीला म्हणजे संसर्ग झाल्यावर काही आठवड्यांसाठी फ्लूसारखी लक्षणं दिसू शकतात, पण त्यानंतर एक मोठी शांत अवस्था येते, जी सरासरी 10 वर्षांपर्यंतही टिकू शकते. या काळात बाहेरून व्यक्ती पूर्णपणे निरोगी दिसते, पण आतमध्ये मात्र एक अदृश्य युद्ध चालूच असतं, ज्यात विषाणू हळूहळू आपल्या CD4+ पेशींना संपवत असतो. आणि मग एक वेळ अशी येते जेव्हा या सेनापती पेशींची संख्या 200पेक्षाही खाली जाते, तेव्हा एड्सची अवस्था सुरू होते. म्हणजेच शरीराची संरक्षण भिंत अक्षरशः कोसळते.
मग जेव्हा या CD4+ पेशींची संख्या इतकी कमी होते, तेव्हा नक्की काय होतं? जेव्हा शरीराची ही संरक्षण भिंतच ढासळते, तेव्हा त्याचे परिणाम किती गंभीर असू शकतात?
हे वाक्य या आजाराचं भयावह वास्तव सांगतं. खरं तर आपल्याला कल्पनाही नसते, पण आपली रोगप्रतिकारशक्ती, आपलं इम्युन सिस्टम रोज आपल्याला सर्दी खोकल्याच्या साध्या जंतूंपासून ते अगदी कॅन्सरच्या पेशींपर्यंत अनेक धोक्यांपासून वाचवत असतं. एड्स झाल्यावर हेच संरक्षण कवच नाहीसं होतं आणि मग काय, जे जंतू एरवी आपल्यासाठी अगदीच क्षुल्लक असतात ते जीव घेणे ठरतात.
याच संधीसाधू संसर्गांना अपॉर्च्युनिस्टिक इन्फेक्शन्स असं म्हणतात आणि एड्समध्ये होणाऱ्या मृत्यूंचं मुख्य कारण हेच असतं. म्हणजे फुफ्फुसांवर न्यूमोनिया किंवा TB हल्ला करतो, पचनसंस्थेत बुरशीजन्य संसर्ग होतो आणि इतकंच नाही तर अगदी मेंदूवरही परिणाम होऊन स्मरणशक्तीवर गंभीर परिणाम होऊ शकतो.
आणि धोका फक्त बाहेरून येणाऱ्या जंतूंचाच नसतो. आपली रोगप्रतिकारशक्ती शरीरातल्या शरीरात तयार होणाऱ्या कॅन्सरच्या पेशींनाही वेळीच ओळखून नष्ट करत असते. पण ती शक्ती चुरली नाही की मग कपोसी सार्कोमासारख्या त्वचेचा कर्करोगाचा आणि नॉन हॉजकिन लिम्फोमासारख्या गंभीर कर्करोगांचा धोका अनेक पटींनी वाढतो.
पण थांबा, हे सगळं चित्र जरी निराशाजनक वाटत असलं तरी कथा इथेच संपत नाही. विज्ञानाने या आव्हानाला एक जबरदस्त उत्तर दिलं आहे. चला पाहूया या विषाणूविरुद्धचा लढा औषधं आणि उपचारांच्या मदतीने आज कसा लढला जातोय.
आधुनिक उपचारांचं ध्येय विषाणूला शरीरातून 100% काढून टाकणं हे नाहीये, कारण ते अजून तरी शक्य झालेलं नाही. त्याऐवजी ध्येय आहे विषाणूची संख्या इतकी बाबून ठेवणं की तो रक्ताच्या चाचणीत सापडणारच नाही. यालाच अनडिटेक्टेबल व्हायरल लोड म्हणतात. जणू काही त्याला शांत झोपून ठेवायचा, जेणेकरून तो काही नुकसान करू शकणार नाही.
आणि हे ध्येय गाठण्यासाठी डॉक्टर वेगवेगळ्या प्रकारची शस्त्र वापरतात. काही औषधं आहेत रिव्हर्स ट्रान्स्क्रिप्टेज इन्हिबिटर्स, जी विषाणूला स्वतःचा कोड आपल्या पेशीच्या डीएनएमध्ये लिहिण्यापासूनच रोखतात. तर दुसऱ्या प्रकारची औषधं म्हणजे प्रोटीएज इन्हिबिटर्स, विषाणूच्या फॅक्टरीतून जे नवीन विषाणू तयार होतात त्यांची योग्य जुळवणीच होऊ देत नाहीत, त्यामुळे ते निकामी ठरतात.
आणि जेव्हा या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या औषधांना एकत्र करून उपचार केले जातात, त्या पद्धतीला म्हणतात हार्ट. हे म्हणजे एकाच शत्रूवर वेगवेगळ्या दिशांनी केलेला एक सम्मिलित हल्ला आहे. यामुळे काय होतं की विषाणूला प्रतिकार करण्याची संधीच मिळत नाही आणि तो नियंत्रणात येतो. आणि याच उपचार पद्धतीमुळे आज HIV ग्रस्त व्यक्ती एक दीर्घ आणि निरोगी आयुष्य जगू शकतात.
म्हणजे विचार करा, एकेकाळी जो आजार मृत्यूचा परवाना मानला जायचा, तो आज एका दीर्घकालीन पण नियंत्रणात ठेवण्यासारख्या आजारात बदलला आहे. ही विज्ञानाची किती मोठी कामगिरी आहे, नाही का? पण लढा अजून संपलेला नाहीये. तर मग यापुढील आव्हान काय असेल? या विषाणूचं संपूर्ण निर्मूलन की एक प्रभावी लस? हा एक असा प्रश्न आहे जो आपल्याला नक्कीच विचार करायला लावतो.